लोहारा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील सराफ दुकान फोडून चोरट्यांनी चांदीसह रोख रक्कम सात लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांचे मुद्देमाल चोरले असल्याने शहरात एकच खळबळ उडाली असून व्यापाऱ्यातून मात्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पंधरा जुलै रोजीच्या पहाटे पावणे चारच्या सुमारास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील मुख्य रहदारीच्या रस्त्याच्या बाजूलाच असलेले श्री जय लक्ष्मी माऊली ज्वेलर्स या सराफ दुकानाचे समोरील सुरक्षा जाळीचे कुलूप तोडून मुख्य शटरला लोखंडी गजाने वाकडे करून दुकानातील नवीन चांदी पाच किलो तर मोडची चांदी तीन किलो असे एकूण आठ किलो चांदीसह रोख रक्कम चाळीस हजार रुपयांचे असे एकूण सात लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांचे मुद्देमाल चोरट्यांनी पसार केले आहे. यामुळे सराफ व्यापाऱ्यासह नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान सकाळी दहाच्या सुमारास पोलिसांनी श्वान पथक बोलावून तपासणी केली. आता मात्र चोरट्यांना पकडण्यात पोलिसांना कितपत यश येते हे पाहणे मात्र औत्सुक्याचे ठरणार आहे.